कारण एक सच्चा गुरु असेल ना किंवा संत असेल ना, तो दया, क्षमा आणि शांती याचं प्रतीक असतो. आपल्याला सेवकच व्हायचं आहे, त्यांची चाकरी आपल्याला करायची, दास्यत्व आपल्याला पाहिजे. खरी भक्ती हे दास्यत्वातच आहे. ओम सतनमो जी आदेश, गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ बाबा को आदेश, सिद्ध सद्गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, लक्ष आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण सद्गुरू श्री गुरु गोरक्षनाथ महाराज यांच्याबद्दल माहिती घेण्याचा किंवा गुरु गोरखनाथ महाराजांचा कोणकोणत्या युगामध्ये कसा वर्णन आलेला आहे, त्यांच्या लीला कशा आहेत, ज्या आजही कशा होतात, यावरती आपण सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. सद्गुरू गोरखनाथ महाराज यांच्याबद्दल माहिती देताना किंवा त्यांचे वर्णन करताना साक्षात प्रभू श्री शंभू महादेवांचा जर अवतार, ज्याला आपण पूर्ण अवतार म्हणूयात, जसे की रुद्रांच्या नंतर जर कोणता सिद्ध अवतार असेल तर तो सद्गुरू गुरु गोरक्षनाथ महाराजांचा आहे असंच म्हणावं लागेल. कारण गोरक्षनाथ अवतार ज्याच्यामध्ये शोधूनही चुका सापडत नाहीत असा अवतार कुठला असेल तर तो गुरु गोरक्षनाथ महाराजांचा आहे, ज्यांनी नवनाथ पंथाची ध्वजा एका उत्तुंग शिखरावरती नेऊन पोहोचवली, ज्यांनी नाथ संप्रदाय म्हणजे काय आहे याची माहिती लोकांना करून दिली, नाथ संप्रदायाची शिकवण काय आहे याची माहिती लोकांना सांगितली, ज्यांनी त्यांच्या शिष्य वर्गातूनच म्हणजेच नाथ संप्रदायातूनच जो जगातील सर्वात मोठा संप्रदाय ज्याला वारकरी संप्रदाय म्हणतो याची मुहूर्तमेढ सुद्धा रोवली. वारकरी संप्रदायाची सुरुवातच खऱ्या अर्थी नाथ पंथापासून होत आहे हे सुद्धा आपल्याला माहिती असणं तितकंच महत्त्वाचं आहे. योग मायाची शिक्षा देण्यासाठी खऱ्या अर्थी जर अवतार घेतला असेल शिव महादेव आणि शंकरांनी तर तो गोरक्षनाथ महाराजांचा होता, ज्याच्यामध्ये स्वतः शिव म्हणजे शंभू महादेव हे गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या रूपाने प्रकट होतात. तर विष्णुरूपी दादा गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज यांच्या हातून शिष्यत्व घेतात आणि संपूर्ण जगामध्ये गुरु शिष्य प्रणाली किंवा नाथांमध्ये शिष्य आणि गुरु परंपरा कशी आहे हे संपूर्ण जगाला पटवून देतात ते गुरु गोरक्षनाथ महाराज आहेत. गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या बाबतीमध्ये बोलताना मी तर सांगेल की संपूर्ण नवनाथांमध्ये किंवा नाथ संप्रदायामध्ये सर्वोच्च स्थानी किंवा अग्रगण्य जर कोणी असेल किंवा ज्या नाथांचं नाव गुरुच्या आधी सुद्धा घेतले जाते किंवा मत्स्येंद्रनाथ महाराज यांच्याबरोबर घेतले जाते, गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या नावापासूनच ज्या एखादा मंत्र असेल किंवा आपलं कोणतंही स्तोत्र पठण किंवा नाथ धर्मातील पूजा परंपरा असेल ती सुरुवात होते. गुरु आणि शिष्य याची गुरुप्रती शिष्याची शरणागती कशी असावी, गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच विष्णू, गुरु हेच महेश्वर आहेत. जो गुरुने मार्ग शिकवलेला आहे तो आपल्या येणाऱ्या शिष्यांना कसा शिकवावा, गुरुच्या आज्ञेमध्ये राहून शिष्याने पुढे कसे जावे, संपूर्ण समाजाला संपूर्ण पृथ्वी तलाला कसे उद्बोधित करावे, कशा चांगल्या गोष्टींची सांगड घालावी, कशा चांगल्या रस्त्यावरती चालण्यासाठी आपल्या शिष्यांना समाजातील सर्व वर्गांना प्रेरित करावे, हे गुरु गोरखनाथ महाराजांनी आज संपूर्ण नाथपंथामध्ये शिकवलेलं आहे. गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या अनेक ठिकाणी अभंग असेल, पोथी असेल, पाठ असेल, पुराण असतील, याच्यामध्ये भरभरून अशा काही गोष्टींचे वर्णन सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे गुरु गोरक्षनाथ महाराजांबद्दल बोलताना की महाराजांची जन्मस्थिती जरी आपल्या नवनाथ पारायणामध्ये दाखवले असेल की नवव्या अध्यायामध्ये नाथांचा जन्म होतो हे अध्यायाप्रमाणे, परंतु नाथांची जर जन्मस्थिती पाहिली गुरु गोरक्षनाथ महाराजांची अचूकपणे आपल्याला बांधता येत नाही. काही तत्वज्ञानांच्या मते गुरु गोरखनाथ महाराजांचा जन्म हा 8व्या ते 11व्या शतकातील असावा, परंतु गुरु गोरखनाथ महाराज हे अनादी आहेत, अनंत आहेत, ते निर्गुण आहेत, ते अयोनी संभव आहेत. म्हणजे असा अवतार ज्याला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, हे त्याच्या पलीकडचा जो अवतार आहे तो सद्गुरू गुरु गोरक्षनाथ महाराजांचा आहे. वारकरी संप्रदायाचा जर आपण विचार केला तर वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ ज्यांनी रवली म्हणजे महाराज ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर महाराज हे पारंगत झाले असेल तर ते कोणामुळे, तर ते निवृत्तींमुळे, म्हणजे निवृत्तीनाथांमुळे. ह्या निवृत्तीनाथ महाराजांना सुद्धा उपदेश, निवृत्ती महाराजांना गुरुत्व जर कोणी दिलं आहे तर स्व गहिनीनाथ महाराजांनी दिलेलं आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की याचा संबंध का इथे होतो, कारण ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव आणि मुक्ताई यांना संपूर्ण समाजाने दरदर भटकण्यासाठी सोडलेले होते, ठोकर दिलेले होते, त्यांना समाजामध्ये कुणी सामावून घेत नव्हतं. त्यावेळेस सद्गुरू गुरु गोरक्षनाथ महाराजांनी स्वतः गहिनीनाथ महाराजांना आदेश दिलेला आहे की जावा आणि ज्ञानेश्वर माऊलीला उपदेश द्या, नाथ धर्माचा प्रचार प्रसार वाढवण्यासाठी, वारकरी संप्रदायाची मुहूर्त ठरवण्यासाठी आता तुम्ही तत्पर व्हा, असा हा उपदेश पहिल्यांदा गुरु गोरक्षनाथ महाराजांनी गहिनीनाथ महाराजांना केलेला आहे. ज्यावेळेस निवृत्तीनाथ महाराज हे सनात झाले, हे नाथपंथामध्ये आले, नाथपंथामध्ये निवृत्तीनाथ महाराजांना हे ब्रह्मज्ञान ज्यावेळेस गहिनीनाथ महाराजांनी दिले, तर याच्यानंतर गहिनीनाथ महाराजांनी हे ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञान दिलेले आहे. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज जर खऱ्या अर्थी सनात कोणी केले असेल तर ते निवृत्तीनाथांनी केलेले आहेत, म्हणजे आपल्या नाथपंथाने केलेले आहेत. निवृत्तीनाथ महाराजांच्या अनेक अभंगामध्ये सुद्धा याचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. ज्या निवृत्तीनाथ महाराजांनी 200हून अधिक अभंग किंवा पाठ याची रचना केलेली आहे. थोडक्यामध्ये शिव आणि वैष्णव संप्रदाय किंवा शिव आणि वैष्णव हे तत्वच एक आहे, हे संपूर्ण वारकरी संप्रदायाला किंवा इतर समाजातील सर्व घटकांना याच निवृत्तीनाथ महाराजांनी पटवून दिलेले आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये शिव आणि वैष्णव हा भेदच राहिलेला नाहीये. याच निवृत्तीनाथ महाराजांनी समाजाला उपदेश करण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांना भगवद्गीतेवरती प्रबोधन करायला सांगितलेले होते. पहा, निवृत्तीनाथ महाराजांच्या एका अभंगामध्ये किती सुंदर वर्णन नाथ संप्रदायाविषयी सुद्धा आलेले आहे. आदिनाथ उमा बीज प्रकटले, मत्स्येंद्रा लागली सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथ. यापुढे जाऊन म्हणत आहेत, निवृत्ती गहिनी कृपा केली असे पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामी. म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांवरती गहिनीनाथ महाराजांनी कृपा कशी केली, याच निवृत्तीनाथ महाराजांपासून ज्ञानेश्वर महाराजांना कसे शिष्यत्व मिळाले, याच निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांना कसे सनात केले आणि याच ज्ञानेश्वर महाराजांनी कसे वारकरी संप्रदायाचा डंका संपूर्ण जगावरती प्रस्थापित केला, याचं सुंदर वर्णन आपल्याला निवृत्तीनाथ महाराजांच्या अभंगामध्ये अनेक अनेक ठिकाणी मिळते, जिथे नाथ संप्रदायाचं वर्णन आलेलं आहे. मग या गहिनीनाथ महाराजांना जर कोणी सनात केला असेल तर ते सुद्धा माझ्या गोरक्षनाथ महाराजांनी केलेलं आहे. गहिनीनाथ महाराजांच्या बाबतीमध्ये बोलताना आणखीन एक सुंदर वर्णन ग्रंथामध्ये येते की काही मुले ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ महाराज म्हणजे समजून घ्या बरं का, यांना बालरूपी यतिरूपी म्हणतात. बालरूपी म्हणजे 16व्या वर्षी जन्म ज्यांचा झालेला आहे, नाथ आपल्या नाथांच्या पोथीप्रमाणे, म्हणजे अत्यंत तेजस्वी सुंदर असं बालक जे वयाचे 16वे वर्ष अगदी म्हणजे यंग एज, तरुण एज पणातला अवतार आहे, त्यामुळे बालयोगी सुद्धा म्हणतात गुरु गोरक्षनाथ महाराजांना. तर ज्यावेळेस ते त्यांच्या सवंगड्यांसोबत खेळत होते, म्हणजे गहिनीनाथ महाराजांच्या जन्माची अवतारकथा जर आपण पाहिली तर खेळत असताना काही सवंगड्यांमार्फत त्यांनी मातीचा पुतळा त्या सवंगड्यांनी करायला लावला. ते म्हटले की आम्ही बैलगाडी बनवतो, तू त्या बैलगाडी म्हणजे तो छकडा जो आहे त्याला चालवणार एक आम्हाला चालक करून दे. त्यावेळेस गुरु गोरखनाथ महाराजांच्या मुखामध्ये हा मंत्र संजीवनीचा पाठ चालू होता, जो साक्षात प्रभू मत्स्येंद्रनाथ महाराजांनी त्यांना शिकवलेला होता. मग तो छकडा बनवत असताना, तो बैलगाडीचा चालक बनवत असताना तिथे साक्षात रूपी एक बालक प्रकट झाले. म्हणजे चिखलातूनच त्यांनी बनवलेल्या मातीच्या पुतळ्याने आकार घेतला आणि ते बालक प्रकट झाले, तेच महाराज गहिनीनाथ आहेत. म्हणजे किती पद्धतीने वर्णन करावे गुरु गोरक्षनाथ महाराजांचे, त्यांच्या लीला, त्यांचे संदेश हे अमूल्य आहेत. ते या एका भागामध्ये काय नवे नवे हजारो भाग जरी मी केले तर ते सांगण्याच्या पलीकडचे आहेत. दैवी अवतार कसा असावा, जो त्याच्या प्राकट्य करणापासून समाजासाठी सर्वांसाठी काही ना काही संदेश देत आलेला आहे. त्यांचं ज्ञान इतकं अतुलनीय आहे, त्याच्या सीमा किंवा काही गोष्टी ओळखण्याच्याही पलीकडचा भेद आहे. जसं आपण म्हणूयात की रामाची स्थिती जी आहे हे कोणीही ओळखू शकत नाही किंवा राममंत्रात काय ताकद आहे हे कोणी ओळखू शकत नाही. त्याची ताकद स्वतः रामचंद्र महाराजांनाही माहित नव्हती की त्यांच्या नावामध्ये काय ताकद आहे, याचे वर्णन रामायणामध्ये आलेलं आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी बाण हनुमंतावरती चालवलेला होता तर ती हनुमंत महाराजांनी जो रामनाम जप केला तो बाण सुद्धा परत प्रभू श्री रामचंद्रांकडे परत आलेला आहे. सांगण्यात तात्पर्य असं आहे की अशा दैवी अंश राहतात, ज्यांची ना की कधी सावली असते, ना की कोणती परछाई असते, ना यांच्या कोणत्याही शक्तीला अंत असतो, म्हणजे ते अनादी आहेत असे आपले साक्षात गुरु गोरक्षनाथ महाराज आहेत. बरं, याच्यामध्ये खऱ्या अर्थी जर आपण विचार केला साक्षात शंभू म्हणजे गुरु गोरक्षनाथ महाराज आहेत. तर गोरखनाथ महाराजांनी संपूर्ण आयुष्यामध्ये योग धर्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे बरं का. योग धर्म म्हणजे का महत्वाचा आहे आणि योग धर्मामध्ये किंवा योगशास्त्रामध्ये किंवा योग सिद्धी म्हणजे काय आहे किंवा प्रणाली काय आहे ही खऱ्या अर्थी जर कोणी पटवून दिलेली आहे तर ती गुरु गोरक्षनाथ महाराजांनी दिलेली आहे. कारण आजही अनेक ठिकाणी ग्रंथ आहेत गुरु गोरक्षनाथ महाराजांचे वर्णन असेल, त्याच्यामध्ये हठ योग असेल किंवा योगाची कोणतीही क्रिया असेल, पण योग सिद्धी जी आहे ही खऱ्या अर्थी उगम पावत असेल कोणापासून तर ती साक्षात गोरक्षनाथ महाराजांपासूनच. पुराणामध्ये गर्गाचार्य ऋषी हे सुद्धा कृष्णांना सांगत आहेत. कृष्णांना सुद्धा योगाची ज्यावेळेस दीक्षा घ्यायची होती किंवा योगाबद्दल काय माहिती घ्यायची होती तेव्हा गर्गाचार्य हे कृष्णाला काय म्हणत आहेत पहा. लक्ष सदाधिकम जपता साधका शुद्ध मानसा साधेत सर्व कार्यानी नाम काहे विचारणा ध्याये धये नरो निलायन मंत्रमनेन विशेषता सयोग सिद्धी ममापनोती गोरक्षस्य प्रसादिता गोरक्ष प्रसादेन मंत्रसिद्धी निश्चित दृढचिन्हे धन संतान वृद्धी बिन गोरक्ष मंत्रेन योग सिद्धी न जायते. म्हणजे गर्गाचार्य मुनी सुद्धा कृष्णाला म्हणत आहेत की तुम्हाला योग सिद्धीचं प्राप्त करून घ्यायचे असेल, साक्षात स्वयंभू स्वयंसिद्ध अवतार कृष्ण आहेत, परंतु हे शेवटी लीला आहेत. म्हणजे योग सिद्धीचा प्रचार प्रसार कुणी केला तर तो गुरु गोरक्षनाथ महाराजांनी केला. याच्या मागे सांगण्यात तात्पर्य आहे. गर्ग मुनींनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे की योग सिद्धीची प्रणाली जर खऱ्या अर्थाने तुम्हाला शिकायची असेल, कोणापासून पाहायची असेल, घ्यायची असेल तर तुम्हाला गोरक्षनाथ महाराजांचं प्रथम चरणी स्तवन किंवा त्यांना प्रणाम हा करावाच लागतो. म्हणजे साक्षात ते शिवशंभूच आहेत. नवे नवे एवढेच नाही तर प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा हनुमंतरायांना ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथांच्या बद्दल सांगितलेले होते आणि हनुमंतराया ज्यांना आपण सर्व सिद्धिदाता म्हणतो आहेतच ते निश्चितपणे, परंतु योग सिद्धी ही मिळवण्यासाठी सुद्धा प्रभू बजरंगबलीला म्हणजे आपल्या नाथपंथातील बीरबंकनाथ ज्यांना हनुमंत महाराज म्हणतात, तर या बीरबंकनाथाला सुद्धा योग सिद्धी शिकण्यासाठी गुरु गोरक्षनाथ महाराजांचं शरण घ्यावं लागलेले होते. गुरु गोरक्षनाथ महाराजांना हनुमंतरायांनी हे गुरु केलेलं आहे योग सिद्धी शिकण्यासाठी. म्हणजे असे कितीतरी उदाहरणं देता येतील की आता अवतारी पुरुष किंवा हे स्वयंसिद्ध अवतार म्हणजे साक्षात शंभू महादेव हे अनादी निर्गुण आहेत, यांच्या अवताराची कुणीही कल्पनाही करू शकत नाही, ना की असा ठाम कुणी सांगू शकेल की असं की नाथ साहेबांचा अवतार हा कधीचा खऱ्या अर्थी हा वर्णिला पाहिजे. शीख संप्रदायामध्ये कबीरांच्या दोह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी गुरु गोरक्षनाथ महाराजांचं वर्णन आलेलं आहे. हिंदू असेल, शीख असेल, नेपाळी असेल, म्हणजे असे कोणतेही पंथ नाहीये किंवा कोणती अशी शाखा नाहीये जिथे गुरु गोरक्षनाथ महाराजांचं वर्णन नाहीये. नेपाळच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एकदा सद्गुरू असे नेपाळला जात असताना नेपाळ या प्रांतामध्ये गेल्यानंतर तेथील ज्यावेळेसचा राजा जो होता महेंद्र देव नामक, तो महेंद्र देव नामक जो राजा होता तो तेथील संतांना किंवा नाथयोगींना खूप काही शिक्षा करत होता किंवा त्यांना शिक्षा करत होता, त्यांना योग्य ते तप करू देत नसायचं, अशी त्याबद्दल ख्याती तिथे पसरलेली होती. ज्यावेळेस ही ख्याती गुरु गोरक्षनाथ महाराजांना कळाली की हा तेथील जो राजा आहे महेंद्रदेव यांनी नाथपंथातील लोकांना किंवा तिथल्या संतगणांना हा त्रास देत आहे, त्यावेळेस मग गुरु गोरक्षनाथांनी कशा पद्धतीने त्या महेंद्रदेवाच्या राज्यामध्ये 12 वर्ष पाऊस पडू दिलेला नव्हता. म्हणजे ज्या राज्यावरती जेवढे ढग वगैरे येतात ते संपूर्णपणे थोडक्यामध्ये गुरु गोरखनाथ महाराजांनी बांधून हे स्वतः सर्पाच्या रूपामध्ये त्या ढगांना स्थापित करून म्हणजे थोडक्यामध्ये वरुणला ते त्याच्यावरती बसलेले आहेत. ज्यावेळेस त्या महेंद्रदेव राजाला विचारण्यात आले किंवा त्यांनी ज्योतिषांना ज्या ज्या वेळेस विचारले की 12 वर्ष झाली सर्वत्र हाहाकार माजलेला आहे राज्यामध्ये, तर हा पाऊस का पडत नाहीये, असं कोणता ग्रह खराब झालेला आहे, त्यावेळेस त्या ज्योतिषांनी ते सांगितलेलं आहे की साक्षात गुरु गोरखनाथ महाराजांचा तुला श्राप आहे थोडक्यात, की त्यांनी तू दिलेल्या त्रासामुळे नाथपंथीयांना किंवा त्या संतगणांना त्यांनी त्या पूर्ण मेघमंडलाला बांधून ठेवलेले आहे. मग यांना प्रसन्न करायचा उपाय काय करावा लागेल असे ज्यावेळेस महेंद्रदेवने यांनी विचारले तर महेंद्रदेवाने सांगितले गुरु गोरखनाथ महाराजांना प्रसन्न करायचं असेल तर सर्वात बेस्ट उपाय की त्यांच्या प्रभूंची म्हणजे कोणाची साक्षात श्री मत्स्येंद्रनाथ महाराजांचं कीर्ती किंवा त्यांची मूर्तीची पूर्णपणे संपूर्ण राज्यामध्ये प्रदक्षिणा करा, स्वतः महाराज प्रसन्न होतील आणि तुला दिलेला जो श्राप आहे थोडक्यामध्ये त्याला अभिशाप देऊन तुझ्या राज्यामध्ये पाऊस पडेल असं वर्णन इथे आलेलं आहे. याच्या पुढे जाऊन ही कथा अशी सांगते, म्हणजे महेंद्रदेव या राजेने ज्यावेळेस पुन्हा उत्मात केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये लढण्यासाठी गुरु गोरक्षनाथ महाराजांनी त्यांचा जो शिष्य आहे बलवंत नामक, जो नेपाळ प्रांतातीलच होता, त्या नेपाळ प्रांतातील शिष्याला म्हणजे बलवंतला त्याला सांगितलेलं होतं की संपूर्ण चिखलाची पुतळी जितके शक्य करता येईल तेवढे तू बनव तुझ्या सवंगड्यांसहित. तेव्हा त्या बलवंतने चिखला मातीपासून अनेक पुतळे तयार केले. म्हणजे जी चिखला आणि मातीच्या पुतळ्यापासून तयार झालेली जी सेना होती त्या सेनेमध्ये प्रभू श्री गुरु गोरक्षनाथ महाराजांनी मंत्र संजीवनीचा पाठ करून ते संपूर्ण चिखलाचे पुतळे जागे केलेले होते आणि ती सेना जी होती ती महेंद्रदेव याच्या विरोधामध्ये नेपाळ प्रांतामध्ये लढलेली आहे आणि त्या महेंद्रदेवला हरवून ती जी सेना होती त्यांचे वंशज आज आहे त्या सेनेचे सैनिक स्वतःला गौरवून आजही गोरखा असे म्हणतात. त्यामुळे नेपाळ प्रांतातील ज्याला आपण म्हणूया पैसे किंवा करन्सी याच्यावरती सुद्धा गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या पदचिन्हांची छपाई आहे. म्हणजे सांगण्यासारखे अनेक असे काही उदाहरणं आहेत जे कमीच पडणार नाहीत. पण तात्पर्य एवढंच आहे की नाथ धर्माचा प्रसार आणि प्रचार हा खऱ्या अर्थी हा जर कोणी पुढे नेला असेल तर तो गुरु गोरक्षनाथ महाराजांनी मत्स्येंद्रनाथ महाराजांच्या कृपेने पुढे नेलेला आहे. नवनाथ भक्तिसारप्रमाणे जर आपण विचार केला तर गोरक्षनाथ महाराजांचा जन्म हा अध्याय 9व्यामध्ये होता. या 9व्या अध्यायामध्ये हा जन्म झालेला इथे वर्णित आहे. आणि त्याची जर फलश्रुती आपण पाहिली की 9वा अध्याय हा कशासाठी फलश्रुत केलेला आहे तर याच्यामध्ये सर्व सिद्धी देणारा किंवा पाहिजे ती इष्ट सिद्धी प्राप्त करून देणारा अध्याय कोणता असेल तर संपूर्ण नवनाथ पारायणामध्ये 9वा अध्याय आहे असं तिथे फलश्रुती आलेली आहे. मग ही फलश्रुती आहे याच्यामध्ये सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे की 9व्या अध्यायाच्या समोरच ती फलश्रुती का लिहिण्यात आलेली आहे की 64 कला असेल, अष्टसिद्धी असेल, ह्यांचा अधिपती तो साधक बनू शकतो किंवा जी सिद्धी त्याला हवी आहे ती मिळू शकते. ती 9व्या अध्यायातच का आलेली आहे? कारण समजून घ्या 9 या अंकाला काहीतरी विशेष किंवा अनन्यसाधारण महत्व आहे, ज्या 9 या अंकाच्या बरोबर गुरु गोरखनाथ महाराजांचा जन्म सुद्धा आपल्या नवनाथ भक्तिसारमध्ये होतो. 9 या अंकाचा जर आपण विचार केला तर नाथ हे सुद्धा 9 आहेत, दुर्गा या सुद्धा 9 आहेत, जो चंडी जाप केला जातो किंवा चंडी पाठ केला जातो तो सुद्धा 9 चंडीचा केला जातो, त्याचा पण अंक 9 हा द्योतक किंवा प्रतिनिधित्व करतो. याचबरोबर पुढील विचार केला तर 27 नक्षत्र आहेत, ह्या 27 नक्षत्रांची बेरीज जरी केली तरी ती सुद्धा 9 येते, म्हणजेच ते सुद्धा द्योतक ह्या 9 अंकाशेजारीच फिरतात. म्हणून अष्टसिद्धी असेल किंवा नवविधी असेल, 64 कला असतील, जे काही ते पूर्णपणे देण्याची ताकद सुद्धा गोरखनाथ महाराज ठेवतात. त्यामुळे नाथांचा जन्म सुद्धा आपल्या नवनाथ भक्तिसारमध्ये 9व्या खंडामध्ये किंवा 9व्या अध्यायामध्ये आलेला आपल्याला दिसतो. गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या पूजेचे प्रकार अनंतविधी पद्धतीने पूजा गुरु गोरखनाथ महाराजांचे केले जातात. षोडशोपचारे पूजन केले जाते. 16 9 32 पद्धतीने सुद्धा गुरु गोरक्षनाथ महाराजांची पूजा या केली जाते. पूजेचं जर विधान पाहिलं नाथपंथामध्ये तर तुम्हाला अगदी आंघोळीपासून भस्म धारण करण्यापासून, शैली शृंगीचा असेल, घंटीचा नाद करण्यापासून असेल, उदबत्ती लावण्यापासून असेल, कोणतीही विधी करण्याचा असेल तर त्या प्रत्येकाचा मंत्र हा दिलेला असतो. याचा अर्थ असा नाहीये की ही पूजा आपण संसारिक जीवनामध्ये जीवन जगत असताना हे आपल्याला पूजा करता येईलच की नाही. शेवटी समजून घ्या, आपण ज्या अंतकरणात आपण भक्ती करूयात त्याच्या अनुषंगानेच देव आपल्याला प्राप्त होते. पण पूजेमध्ये सुद्धा काही नियम असतात, सोपे जरी असेल परंतु त्या नियमांचं फॉलो होणं तेवढंच महत्त्वाचे असते. हे ज्ञान कोण देत असते? हे ज्ञान देण्याचं कार्य आहे खऱ्या अर्थी त्या गुरूंचं. मग गुरु गोरक्षनाथ महाराजांचा किंवा नवनाथ महाराजांचा मंत्र कोणता जपावा, तो मंत्र कसा जपावा, कोणत्या माळ्यावर जपावा, आसन शुद्धी कशी केली पाहिजे, ह्या सर्व ज्या गोष्टी असतात ज्या ऐकायला अगदी सोप्या आहेत, करायलाही तितक्याच सोप्या आहेत, परंतु सोपं करून सांगणारा खऱ्या अर्थी गुरु हा योग्य मिळावा लागतो. मग तुम्ही म्हणाल की संसारिक जीवन जगत असताना गुरु गोरखनाथ महाराजांची पूजा करता येईल का मला? अवश्य करता येईल. मग ह्या पूजेचे विधान काय? अगदी डीपली गेलं ना तर प्रभूंच्या म्हणजे सद्गुरूंच्या गुरु गोरखनाथ महाराजांच्या पूजेचं विधान हा नारायणांना सुद्धा माहीत नाहीये. इतक्या अनंत पद्धतीचे विधान या पूजेमध्ये असतात. त्यामुळे शुद्ध अंतकरणातनं केली गेलेली कोणती पूजा आहे ती लवकर साध्य होते. आसन कोणते असावे तुम्ही म्हणाल, आसनाच्या बाबतीमध्ये म्हणाल तर तुम्ही म्हणाल की पद्मासन करावेत का सिद्धासन करू का मांडी घालून बसू का, तुम्हाला जसं जमेल तसं बसा. 84 सिद्ध आपल्या नाथपंथामध्ये आहे. त्या 84 सिद्धांनी 84 पद्धतीचे वेगवेगळे आसन सांगितलेले आहेत. ज्या आसनावरती तुमचं मन लागेल ते आसन तुम्हाला लाभेल. मग तुम्ही मांडी घालून बसला चालेल, पद्मासनावर बसला चालेल, खुर्चीवर बसून महाराजांचा जप केला तरी सुद्धा चालेल. शेवटी विषय एवढाच येतो याच्या मागे की तुम्ही नाथांप्रती तुमचं समर्पण हे किती आहे. जिथं असेल तिथे बसून तुम्ही नाथांचा जप करू शकता, गुरु गोरक्षनाथ महाराजांचा जप करू शकता. आता जपाचे पण याच्यामध्ये नियम सांगितलेले आहेत किंवा जपाची पुण्यश्रुती सुद्धा किंवा पुण्यफळ म्हणा, अनेक शास्त्रामध्ये आपल्याला सुद्धा वर्णित मिळते की घरामध्ये केलेल्या जपाचं पुण्य किती आहे, मंदिरामध्ये बसून केलेल्या जपाचं पुण्य किती आहे, तीर्थक्षेत्री जपाचं पुण्य किती आहे, त्याच्यानंतर नदीमध्ये उभारून केलेल्या जपाचं पुण्यफल किती आहे, आपल्या सद्गुरू पुढे बसून केलेल्या जपाचं पुण्यफल किती आहे. म्हणजे हे जपाचे पट जे आहे ते अनंत पटीने असे पुढे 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 वाढत जाते, असं थोडक्यामध्ये याचं सांगण्यात तात्पर्य. परंतु मी तर तुम्हाला म्हणत आहे, तुम्हाला जिथे योग्य वाटेल, जिथे तुमचं मन रमेल, तुमच्या घरातील चांगली खोली असेल, तुमच्या घरामध्ये जिथे शुद्धता असेल, ज्या ठिकाणी तुम्ही जप करायला बसू शकाल त्या ठिकाणी तुम्ही जपाला बसा. गुरु गोरक्षनाथ महाराजांचा जप करा, कुठेही करा, खुर्चीवर करा, खाली बसून करा किंवा जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या अवस्थेमध्ये राहून तुम्ही जप करा, परंतु करा. ह्या जपाला कोणतंही बंधन नाही. आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये अनेक वेळा मला प्रश्न विचारलेला आहे आपल्या सबस्क्रायबरद्वारे, गुरुजी नाथांचा कोणता मंत्र आम्ही जप केला पाहिजे किंवा नाथांचा असं कोणत्या मंत्राचा आम्ही जप करू की ज्याच्यामध्ये आम्ही इझिली तो जप करू शकेल, संसारिक जीवनामध्ये राहून परमार्थ साध्य करू शकेल. खऱ्या अर्थी मी यापूर्वी पण तुम्हाला म्हटलेलं आहे, आजही म्हणत आहे की नाथ संप्रदाय हा गुरु शिष्य प्रणालीला पुढे नेणारा संप्रदाय आहे. त्यामुळे नाथ पंथामध्ये कोणताही मंत्र असेल, कोणताही जप असेल, हा खऱ्या अर्थी गुरुमुखी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण नाथ संप्रदायामध्ये गुरुमुखी असलेल्याच मंत्राला खऱ्या अर्थी किंमत आहे, तो सिद्ध होतो. परंतु तुम्ही आज मला पाहत आहात, माझे जे काही मी तुम्हाला बोल बोलत आहे, बोलण्यातनं थोडं जरी तुम्हाला माझं बोल पटत असेल, मी तुमचा खरा गुरु का नसेल, परंतु तुम्हाला ज्ञानरूपी जर तुम्ही मला गुरु मानत असाल तर तुम्हाला मी आज एक मंत्र देत आहे गुरु गोरक्षनाथ महाराजांना, तुम्ही अवश्यपणे मंत्र जप करू शकता. तो मंत्र आहे ओम शिव गोरक्ष योगी. तुम्ही म्हणाल हा मंत्र कसा? परत एकदा मंत्र सांगतो, तो मंत्र आहे ओम शिव गोरक्ष योगी. हा मंत्र या मंत्राचा विधान जर विचार केला, खऱ्या अर्थात हा मंत्र shabari vidya ज्याला म्हणूया, शाबरी मंत्र आपण ज्याला म्हणूया, सर्व शाबरी मंत्रांच्या वरती सर्वात मोठा कोणता शाबरी मंत्र असेल तर तो हाच मंत्र आहे, ओम शिव गोरक्षयोगी. कोणताही शाबरी मंत्र असेल, कोणताही कपट मंत्र असेल, कुठलीही विद्या असेल, काही प्रकार असेल कोणताही, या मंत्रापुढे चालत नाही. shabari vidya, आता shabari vidya असेल किंवा शाबरी मंत्र असेल, काही लोकांनी प्रश्न पण केलेले आहेत की महाराज शाबरी विद्येने एखाद्याचं वाईट करता येते का किंवा इतर काही गोष्टी असतात त्या होतात का. त्यामुळे मी सर्वांना म्हणत आहे की सावधान, असे जे लोक कोणी काय करत असेल, नवनाथांच्या नावाखाली असेल, शाबरी विद्येच्या नावाखाली असेल, या लोकांनी असं लक्षात ठेवावं, शाबरी मंत्र जर एखाद्याचं वाईट करण्यासाठी वापरत असेल ना, तर या शाबरी मंत्रांचे सुद्धा अधिकाराने असं सांगत आहे, या शाबरी मंत्रांवरती सुद्धा पलट शाबरी मंत्र असतात. हे एवढं सोपं कोणी समजू नये की एखादा कुणावरही तुम्ही ते मंत्र चालवू शकाल, एखाद्याचं वाईट करू शकाल. ते मंत्र हे पाहत असतात, एखादा सच्चा साधक असेल, नाथांचा जर परमभक्त असेल तर ते शाबरी मंत्र पलट शाबरी मंत्राचं स्वरूप प्राप्त करतात. ज्यांनी हे मंत्र सोडलेले त्याच्यावरती ते पलटी करतात. असेल शाबरी विद्येच्या नावाखाली जे काही ढोंग चाललेलं आहे, इतर गोष्टी चालू असेल, कोणी करत असेल की अगदी मी मोठमोठ्याने आरोळ्या दिल्या किंवा अगदी मी मोठमोठ्याने काही गोष्टींचा मंत्रांचा जाप मोठा केला किंवा तर मी खूप मोठा किंवा तो व्यक्ती खूपच मोठा सिद्ध आहे किंवा अशा गोष्टी नाही आहेत. हे थोडक्यामध्ये हे जे प्रकार असतात, जे भांबूम करणारे प्रकार आपण ज्याला म्हणूया, त्याला नाथ संप्रदायामध्ये जास्त महत्त्व नाहीये. मग आता याच्यामध्ये हे प्रकार असतील, भाषा बोलायचे प्रकार असतील. बरं, भाषेच्या बाबतीमध्ये मग कोणतीही भाषा असेल, नाथ संप्रदायामध्ये एक भाषा बोलली जात नाहीये. संपूर्ण भारतवर्षामध्ये नाथ संप्रदाय हा विस्तारित आहे. तुम्ही उत्तर भारतामध्ये गेला, तेथील नाथ संप्रदायांची भाषा वेगळी आहे, तेथील नाथांची रचना सुद्धा वेगळी आहे. गुरु gorakhnath महाराज, मत्स्येंद्रनाथ महाराज हे स्थानी आहेतच. कानिफनाथ महाराज हे नाथ संप्रदायामध्ये उत्तर भारतामध्ये आपल्याला 84 सिद्धांमध्ये दिसतात, जे नवनाथांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व अग्रगण्य आपण समजतो. कारण कानिफनाथ महाराजांचं हे महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थी सत्व म्हणा किंवा जास्त उद्गार हे जास्तपणे केलं जातं किंवा होतो. त्यामुळे सांगण्यात तात्पर्य काय, ह्या गोष्टी समजण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे अगदीच डीपमध्ये न जाता शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे, आपल्याला नाथांना साध्य करायचं आहे, नाथांची भक्ती साध्य करायची आहे. आपल्याला नाथपंथामध्ये दीक्षा घेतल्यानंतर नाथांनी दिलेली शिकवण आपल्याला पुढे न्यायची आहे, ना की कुणाचं वाईट करण्याच्या हेतून आपल्याला या पंथामध्ये आगमन करायचं आहे का एखादी भाषा शिकायची आहे म्हणून या पंथामध्ये आगमन आपल्याला करायचं आहे, असं काही करण्याची गरज नाही. ते बघून येण्यासाठी समर्थ आहेत. तुम्ही फक्त तुमच्या गुरुप्रती, तुम्ही चालत असलेल्या रस्त्याप्रती सच्चे राहा, इमानदार राहा, निश्चितपणे नाथ तुम्हाला सहाय्य होतात आणि सहाय्य होतात बरं का. कारण नाथ संप्रदायामध्ये किंवा आपल्या नवनाथ भक्तिसारमध्ये प्रत्येक ग्रंथाची जी फलश्रुती आलेली आहे ती उगाच आलेली नाही आहे. आज ही नाथ कोणत्याही कार्यासाठी धावून येतात. मग दादागुरु मत्स्येंद्रनाथ महाराज असतील किंवा gorakhnath महाराज असतील, हे तुमच्या पैशाचे, तुमच्या संपत्तीचे, तुमच्याकडे असलेल्या इस्टेटीचे भुकेल नाही आहेत. माझे नाथ हे भक्तीचे भुकेल आहेत आणि ते आजही धावतात त्या भक्तासाठी. शेवटी नाथ संप्रदाय हा असा सूर्य आहे, असा तळपता सूर्य आहे. हे असे ढोंगी पाखंडी किंवा जे नरपिशाच थोडक्यामध्ये जे विरोधामध्ये कार्य करतात ना सनातन संस्कृती या सनातन धर्माच्या, आपल्या हिंदू धर्माच्या, असे एक म्हण आहे का आहोत की थोडक्यामध्ये एका घुबडाने आणि वटवाघळाने रात्रीची मिटिंग घेतली आणि ठरवलं की उद्या सूर्याचा उदय होऊ द्यायचा नाही. हे झालेलं आहे का आजपर्यंत कधी? तुम्ही खूप देवदेव करून पाहिले असतील पण तुम्हाला फरक पडत नसेल, तुमच्यावर कोणती बाधा असेल, तुमचं अडल्या नडलेलं एखादं काम होत नसेल, तुम्ही कोणत्याही देवादेवतेंची साधना करत असाल, जप करत असाल, आज गुरुदक्षिणा म्हणून मी तुम्हाला मागत आहे. मी आजपर्यंत काय बोललेलो नाही. तुमचा गुरु जरी नसेल तरी मी तुम्हाला एक गुरुदक्षिणा म्हणून मागत आहे की तुम्ही तुमच्या रोजच्या जपामध्ये एक माळ ओम शिव गोरक्षयोगी या माळेचा जप सुरुवात करा. तुम्हाला 1.25 महिन्याच्या आतमध्ये रिझल्ट यायला सुरुवात होईल. तुमच्यामध्ये काय अनुभूती येते किंवा तुमच्यामध्ये काय बदलाव येतात हे स्वतः तुम्ही अनुभवून घ्यायचा. तर त्यासाठी सुद्धा सच्च्या मार्गावरती आपले कर्म शुद्ध ठेवा, आपले कर्म चांगले ठेवा. संतांची शिकवण काय, नाथ संप्रदायाची शिकवण काय, गुरु गोरखनाथ महाराजांची शिकवण काय याचा विचार करून त्यांची शिकवण आत्मसात करून पुढे चला. कुणाचाही वाईट करण्याची मनामध्ये भावना ठेवू नका. कुणाचे एखाद्याचे वाईट करावे किंवा एखाद्याचे वाईट व्हावे, षडयंत्र आपण रचावे, हा आपला धर्म आपल्याला शिकवत नाहीये ना कोणत्या संताची भूमिका शिकवते. कारण एक सच्चा गुरु असेल ना किंवा संत असेल ना, तो दया, क्षमा आणि शांती याचं प्रतीक असतो. तो गुरु हेच त्याच्या शिष्याला शिकवतो. आपण दत्त महाराजांची जी शेजारती करतो त्या शेजारतीमध्ये सुद्धा आलेलं आहे दया, क्षमा, शांती या दासी आहेत ज्या शेजेला उभे राहतात महाराजांच्या. म्हणतात ना, दया, क्षमा, शांती दासी उभे असे शेजेला. त्यामुळे एकमेकाच्या गुरूंची निंदा करणे, एकमेकांप्रती षडयंत्र रचणे, एकमेकाचं वाईट व्हावं या उद्देशाने कोणत्याही कुठल्याही चुकीच्या लोकांकडे जाणे किंवा ती भावना आपल्या मनामध्ये ठेवणे या गोष्टी सर्व बंद करा. आणि त्या अनादी निर्गुण अशा गुरु मत्स्येंद्रनाथ महाराज असेल, गुरु गोरक्षनाथ महाराज असेल यांची सेवा सुरुवात करा. सेवा करताना जो मंत्र मी तुम्हाला दिलेला आहे त्याचं पठण करा. नाथांची पोथी घराच्या देवऱ्यामध्ये ठेवा, नाथांची मूर्ती स्थापित करा. ज्या अर्थी नाथांनी शिकवलेलं आहे त्या शिकवणीवरनं पुढे चला. निश्चितपणे नाथसाहेब एवढे सत्व मोठे आहेत, ते कुणाची एकाची मालकी हक्क नाही आहेत किंवा एखाद्याची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहेत. आजही नाथसाहेब समाधीस्थळी तर आहेतच, जिथे त्यांच्या संजीवन समाधी आहेत, परंतु आज सुद्धा नाथसाहेब एखाद्या सच्चा भक्त असेल, त्यांचा जो निस्सीम भक्त असेल त्याच्या देवऱ्यामध्ये बसतात, त्याच्या देवऱ्यामध्ये प्रकट आज सुद्धा होतात आणि त्यांना दर्शन देतात. त्यामुळे जास्त खोलामध्ये न जाता सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की जास्तीत जास्त जप करा. मत्स्येंद्रनाथ महाराज असेल, गुरु गोरखनाथ महाराज असेल, गहिनीनाथ महाराज असेल किंवा कानिफनाथ महाराज असेल किंवा नाथांमधील जे नाथ तुमच्या आराध्य इष्ट असतील त्यांचा जप तुम्ही अवश्य करा. आणि आपल्या बदलाव खऱ्या कुठून तर स्वतःपासून करा की कुणाचंही वाईट न माझ्या हाताने हो एवढीच इच्छा नाथांपुढे प्रकट करा. आणि नाथ ऐकतात बरं का तुम्ही नाथांना, कारण जर तुम्ही खरे साधक असाल, सच्चे भक्त असाल तर रोज तुम्हाला तुमच्या बापाला तुमचं तोंड दाखवायचं आहे. नाथांपुढे जेव्हा तुम्ही उभा राहाल ना तर नाथांपुढे उभं राहताना तुमच्या मनामध्ये इच्छा, तुमच्या मनामध्ये ना एक प्रकारचा अर्थभाव असला पाहिजे की नाथा मी कोणाचं वाईट केलेलं नाही, पण माझे जे वाईट करत असेल त्याला तू बघून घेत आहेस बाबा, बस ह्याच्या पलीकडे काही बोलू नका. अशी कोणतीही सिद्धी नाही आहे, असं कोणतंही वरदान नाही आहे, असं कोणतीही रूपरेखा नाही आहे किंवा असं कोणतंही विधान नाही आहे ज्याला नाथसाहेब हे देऊ शकत नाहीत किंवा ते पलटवू शकत नाहीत. जे नाथसाहेब करू शकतात ना, थोडक्यात मित्र म्हणाल ना, गोरखनाथ महाराजांच्या बाबतीमध्ये जसं की प्रभू रामचंद्रांचा सेवक हा हनुमंतराय आहेत, त्याच अनुषंगाने प्रभू मत्स्येंद्रनाथ महाराजांचे सेवक, सेवकच म्हणत आहे, हे प्रभू साक्षात गुरु गोरक्षनाथ महाराज आहेत. आपण तो सेवक होऊयात नाथांचे, आपल्याला सेवकच व्हायचं आहे, त्यांची चाकरी आपल्याला करायची, दास्यत्व आपल्याला पाहिजे. खरी भक्ती हे दास्यत्वातच आहे. त्यामुळे आजही गोरक्षनाथ महाराज त्यांच्या गुरुला कोणतंही काम करण्यापूर्वी ते काम स्वतः अंग अडवून गुरु गोरक्षनाथ महाराज करतात. तुम्ही म्हणाल ह्याचा अर्थ काय होतो? गुरु गोरक्षनाथ महाराजांचं वर्णन जर पाहिलं, मी जसं की पहिल्या सेंटेन्समध्ये म्हटलेलं, आजही सर्वप्रथम गुरु 40 शिष्याचे नाव होते, म्हणजे गुरु गोरक्षनाथ महाराजांचे नाव होते. याच्यामागे एक सत्व किंवा सुप्त ज्ञान जर मी देण्याचा एका वाक्यात थोडक्या शब्दात जर प्रयत्न करेल तर एवढं सांगेल की कोणतंही कार्य मत्स्येंद्रनाथ महाराजांना करण्यापूर्वी किंवा मत्स्येंद्रनाथ महाराजांकडे कोणतंही कार्य जरी आलं असेल किंवा कार्य करायचे असेल ना, मत्स्येंद्रनाथ महाराजांना गुरु गोरक्षनाथ महाराज हे त्रास देतच नाहीत किंवा त्रास घेऊ देतच नाहीत. ते कार्य आधी गुरुच्या पूर्वी शिष्य करून मोकळा होतो. एवढी ताकद गुरु गोरक्षनाथ महाराजांकडे आहे. आज स्वर्ग असेल, पाताळ असेल, पृथ्वी असेल, कोणताही देव असेल, गंधर्व असेल, किन्नर असेल, यक्षिणी असेल, यक्ष असेल, हे सर्वच्या सर्व गुरु गोरक्षनाथ महाराजांना मानतात. आणि गुरु गोरक्षनाथ महाराज हे गणपती बाप्पांच्या नंतर अधिष्ठात्री तिथे राहतात कोणत्याही मंत्रामध्ये, शाबरविद्या असेल किंवा कोणते तंत्रशाखा असेल, तंत्रशास्त्र असेल, भैरव तंत्रशास्त्र असेल, कालिका देवीचं तंत्रशास्त्र असेल, सुरुवातच त्यांच्या नावाने होती गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या. त्यामुळे हे कोणतीही देवी देवता असतील किंवा गंधर्व असेल, कुठलेही यक्ष किन्नर असेल ना, हे सुद्धा म्हणतात गोरख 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 ही जप करतात, ओम शिव गोरक्ष योगीचा जप करतात ते सुद्धा. आता याच्याही पुढचं जाऊन फायनल वाक्य मी सांगेल, सर्वच्या सर्व पृथ्वी असेल, पाताळ असेल, आपलं स्वर्ग असेल, तिथले देवी असतील, देवता असेल, यक्ष असेल, किन्नर असेल, गंधर्व असेल, हे सर्व शिव गोरक्ष योगीचा जप करतात. मग गोरखनाथ महाराज जप कोणाचा करतात हा विचार करा. गोरक्षनाथ महाराज जप करतात ओम श्री सिद्ध सद्गुरू चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराजांचा. त्यामुळे जिथे असाल तिथे स्थिर व्हा. ज्याला इष्ट मानत असाल तोच तुमचा राम आहे, तोच तुमचा गोरक्ष आहे. तात्पर्य काय आहे, आपल्या नाथपंथाची, आपल्या संतांची जी शिकवण आहे, मित्रांप्रती चांगली भावना ठेवा, द्वेष वैरभाव हे मनामध्ये ठेवू नका. भक्ती मार्गामध्ये जर आपण स्वतःला गुरु म्हणून घेत असेल, संत म्हणून घेत असेल किंवा लोक तुम्हाला गुरु मानत असेल, संत मानत असेल, तर संतांची आणि गुरुची शिकवण जी आहे त्याला फॉलो करा आणि ते आपण केलं पाहिजे. परिवर्तन किंवा बदलाव हा सर्वप्रथम कुणापासून होतो, तो स्वतःपासून होतो. आणि नाथांना जर मिळवायचं असेल ना, तर तुमचं अंतःकरण शुद्ध असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. कोणतेही तंत्र साधना असेल, मंत्र असेल, यंत्र साधना असेल, यांनी नाही, परंतु तुम्ही दिलेल्या अंतःकरणापासून हाकेला नाथ धावून येतात. तुम्ही करत असलेल्या जपाचं फलश्रुती हे नाथ तुम्ही न मागता तुमच्या आधी देतात. त्यांना सर्व माहिती आहे कोण काय करत आहे ते, कारण ते वास्तवरूपी आहेत, ते आजही प्रकट होणारे देवता आहेत. आणि शाबरी विद्येचं जर आपण प्रमाण घेतलं की कोणत्या नाथाकडे किती विद्या आहे, तर अध्याय 40 मध्ये तर कोणत्या नाथांकडे कोणती विद्या आहे त्याच्यामध्ये वर्णित आलेलं आहे. म्हणजे मत्स्येंद्रनाथ महाराजांकडे सर्वात जास्त आहेत, त्याच्यानंतर जालिंदरनाथ महाराजांकडे सर्वात जास्त आहेत, मग गोरक्षनाथ महाराज किंवा कानिफनाथ महाराज किंवा नाथ महाराजांमध्ये जे नवनाथ महाराज आहेत त्या प्रत्येक नाथांकडे shabari vidya ही संख्या रूपामध्ये किती आहे याचं सुद्धा वर्णन 40व्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. सर्वात जास्त शाबरी विद्येचं कवित्व कोणी केलं असेल तर ते मायमाऊली मत्स्येंद्रनाथ महाराजांनी केलेलं आहे. मग गोरक्षनाथ महाराजांकडे shabari vidya सर्वात जास्त का, किंवा shabari vidya गोरक्षनाथ महाराजांकडे कशा काय, किंवा गोरक्षनाथ महाराजांचं नाव शाबरी विद्या सर्वप्रथम कसे येते? सिंपल आणि सोपं उत्तर आहे. तुम्ही सर्व नाथांची shabari vidya पहा. नाथ हे 9 आहेत. 9 नाथांमध्ये हे एकमेकाचे शिष्य आहेत. म्हणजे मत्स्येंद्रनाथ शिष्य जसे गुरु गोरक्षनाथ महाराज आहेत, जालिंदरनाथ महाराजांचे शिष्य हे प्रभू कानिफनाथ महाराज आहेत. त्या अनुषंगाने जर विचार केला तर मत्स्येंद्रनाथ महाराजांचे जे विद्या आहे किंवा मत्स्येंद्रनाथ महाराजांचे जे शाबरी विद्येचं जे कवित्व आहे त्याच्यामध्ये जर आपण गोरक्षनाथ महाराजांच्या शाबरी विद्येचे मंत्र ॲड केले तर त्याची जी संख्या होती सर्वात जास्त संख्या गुरु गोरक्षनाथ महाराजांचीच होती. म्हणून शाबरी विद्येमध्ये सुद्धा सर्वात जास्त मंत्र गुरु गोरखनाथ महाराजांचेच आहेत. असो, हे प्रमाणासहित मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सांगण्याचा आजच्या भागामध्ये तात्पर्य एवढंच होतं की भक्ती करताना किंवा गुरु शिष्य प्रणालीमध्ये पुढे जात असताना सुद्धा आपण आपली अंतःकरण, आपली भावना ही चांगली आणि नाथांप्रती सच्चे ठेवून जर आपण पुढे गेलो, निश्चितपणे यश एक ना एक दिवस येतच. त्यामुळे आजच्या भागाला मी इथेच विराम देतो. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.